अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. 22 व 24 कॅरेटचे 916 हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णवेशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता: युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क: सागर कदम, 9225576657.
मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात. अपघातात 4 जण जखमी तर एक लहान मुलगीचा मृत्यू. मिरज-टाकळी रोडवर भीषण अपघात झालाय. दोन दुचाकी वाहनांची समोरासमोर धडक होऊन या अपघातात 5 जण जखमी झालेत. त्यापैकी एक लहान मुलगी गंभीर जखमी झाली. उपचारादरम्यान 12 वर्षीय अनुष्का परशुराम म्हेत्रे हिचा मृत्यू झालाय. तर परशुराम कल्लप्पा म्हेत्रे, सावित्री परशुराम म्हेत्रे, अथर्व परशुराम म्हेत्रे आणि दुसऱ्या गाडीवरील राहुल नंदकिशोर भालेराव हे जखमी असून या 4 जणांच्यावर मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. काही काळ वाहतुकी विस्कळीत झाली होती. दोन्ही दुचाकींचा वेग जास्त होता अशी प्राथमिक माहिती आहे. सदर अपघात इतका जोरात होता की दोन्ही दुचाकीचा पूर्णतः चुराडा झालाय. स्थानिक नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं आणि जखमींना मिरजेतील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलं. दुसऱ्या गाडीवरील राहुल भालेराव याने मद्यप्राशन केलं होतं अशी प्राथमिक माहिती आहे. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.